हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे गावात एका शेतकऱ्याच्या खरीप हंगामाच्या आशा तलावात बुडाल्या आहेत. जाखलेतील शेतकरी सूरज पाटील यांच्या बैलगाडीला पाण्याची खोली न कळाल्यानं तलावात बुडण्याची घटना घडली आहे. यामध्ये एका बैलाचा मृत्यू झाला असून दुसऱ्या बैलाला वाचवण्यात यश आलंय. सोमवारी खरेदी केलेली ही बैलजोडी मंगळवारीच गमावल्यानं पाटील कुटुंबियांवर मोठं आर्थिक संकट कोसळलंय. हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे गावातील तलावात मंगळवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास हृदयद्रावक घटना घडली आहे. पन्हाळा तालुक्यातील जाखलेतील शेतकरी सूरज पाटील हे खरीपपूर्व मशागतीसाठी शेतात गेले होते. काम आटोपल्यानंतर त्यांनी आपली नव्यानं खरेदी केलेली बैलजोडी तलावात पाणी पाजण्यासाठी नेली. मात्र तलावाच्या खोलीचा अंदाज न आल्यानं बैलगाडीसह बैलजोडी थेट पाण्यात गेली. बैल बुडताना पाहून सूरज पाटील, त्यांचे वडील पंडित पाटील आणि सोबत असलेले सचिन गोसावी यांनी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी गावातील स्थानिक नागरिकही घटनास्थळी धावले. शेतकऱ्यांनी प्रयत्न करून बैलांना बाहेर काढलं. मात्र एका बैलाच्या गळ्यात असलेल्या चामडी चापतीमुळे त्याचा श्वास गुदमरून मृत्यू झाला. दुसऱ्या बैलाला मात्र सुखरूप वाचवण्यात आलंय. ही माहिती मिळताच मनपाडळेचे तलाठी सतीश नेवरेकर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आरती दांडगे, पोलीस पाटील माणिक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या घटनेत एक लाख तीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येतंय. विशेष म्हणजे खरीप हंगाम तोंडावर आल्यानं सूरज पाटील यांनी सोमवारी दिनांक नऊ रोजी कोलोलीतून तब्बल तीन लाख रुपये खर्च करून बैलजोडी खरेदी केली होती. मंगळवारी दिनांक दहा रोजीच्या या दुर्घटनेत एका बैलाचा मृत्यू झाल्यानं शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट कोसळलंय.